अमरावती_विधानसभा क्षेत्रातील विद्यमान आमदार सुलभा खोडके यांनी पुन्हा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत निवडणूक लढविण्याचा निर्णय घेतला आहे. गाडगे_नगर परिसरात झालेल्या बैठकीत होय मी अमरावती_विधानसभा निवडणूक लढविणारच असे वक्तव्य करून सुलभा_खोडके यांनी एल्गार पुकारला आहे. त्यांच्या घोषणेने उपस्थित शेकडो नागरिकांनी साथ देण्याचे एकमताने ठरविले आहे. आमदार सुलभा_खोडके यांनी आता अनेक प्रभागात बैठक दौरा सुरू केला आहे.
अमरावती_विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुलभा_खोडके यांनी आता पुन्हा अमरावती_विधानसभा क्षेत्रात झंझावती दौऱ्याला सुरुवात केली आहे. त्यांची पहिलीच बैठक शुक्रवारी एकवीस जूनला गाडगे_नगर प्रभागापासून सुरू झाली आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज मंदिर, Radhanagar, Gadgenagar, Rathinagar, Shriramnagar, Narayannagar, I T I colony, Kantanagar, Visava colony, Paranjape colony, Khrist colony, Riddhi Siddhi apartment या परिसरातील मित्रमंडळ व सहकारी व नागरिकांच्या भेटी घेऊन बैठका आयोजित करण्यात आल्या. यावेळी स्थानिक नागरिकांनी सुद्धा आपले विचार व्यक्त करताना गेल्या चार वर्षात झालेल्या विकास कामांबद्दल आमदार सुलभा_खोडके यांचे अभिनंदन केले. विकासाची ही शृंखला अबाधित राहण्यासाठी आमदार सुलभा_खोडके यांना पूर्णपणे साथ राहणार असल्याचा निर्धार नागरिकांनी व्यक्त केला. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष संजय खोडके यांनी सुद्धा सर्व समाज घटकांसोबत घेऊन आपल्याला पुढे जायचे आहे, त्यामुळे आगामी दिशा व वाटचाल ठरवण्यासाठी आपले सहकार्य व मत जाणून घेणे व आपल्या माणसांना विश्वासात घेणे महत्त्वाचे आहे. त्यामुळे सर्वांमध्ये सुसंवाद व समन्वय साधण्यासाठी प्रभागाच्या मीटिंग बोलावण्यात आले असल्याचे मार्गदर्शन संजय खोडके यांनी केले. पहिल्याच बैठकीला स्थानिक प्रभागवासियांचा उत्तम असा प्रतिसाद लाभला. यावेळी आमदार सुलभा_खोडके यांनी स्थानिकांच्या शंका कुशंकांचे निरसन करीत होय, मी अमरावती_विधानसभा मतदारसंघ लढवणारच असा निर्धार व्यक्त केला.